पालघर नगर परिषद निवडणूक युतीनं प्रतिष्ठेची केली असून आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांची सभा पार पडली. यावेळी युतीच्या उमेदवारांना शहराच्या विकासासाठी निवडून द्या, स्टॅम्प पेपरवरील गॅरंटीदार म्हणून आम्ही आहोत अशी हमी मुख्यमंत्र्यांनी दिली. तर आदित्य ठाकरे यांनी यावेळी मुख्यमंत्री तसंच पंतप्रधानांवर स्तुतीसुमनं उधळत पालघरचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. पालघर नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेमध्ये मोठी बंडखोरी झाली आहे. अनेक उमेदवार अपक्ष उभे राहिलेत. या पार्श्वभूमीवर युतीच्या सभेचा फायदा होणार का हे आता पाहावं लागेल.
या पालघरची चावी ही तुम्ही केवळ नगराध्यक्षांच्या हातात देत नाही आहे, केवळ नगरसेवकांच्या हातात देत नाही आहे. या चावीसोबत एक गॅरंटीचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत आहे, ज्याच्यावर आमच्या सह्या आहेत. त्यामुळे आमच्या सहीचं गॅरंटीचं सर्टिफिकेट हे घेऊन ती चावी तुम्ही यांच्या हातामध्ये द्या आणि आपले नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक या ठिकाणी निवडून आणा. परिवर्तन हे खऱ्या अर्थानं या शहरामध्ये आपण करून दाखवू आणि तुमच्या मनातलं, तुमच्या स्वप्नातलं पालघर हे आपण तयार करून दाखवू.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी स्वतः मुख्यमंत्री साहेब येतात. हे किती असे प्रसंग असतील मला माहीत नाही, पण ह्याचा अर्थ एकच होतो की सरकारच्या मनात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या मनात इथे विकास करणं किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांना दिसून येतं. विजय जो होणार आहे तो महायुतीचाच होणार आहे आणि पंतप्रधान आपले काशीतून निवडून देशातले पंतप्रधान बनणार ते म्हणजे नरेंद्र मोदीजी, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.